हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. झाला का भाऊ बहिणींनो चहा पाणी? चला, आमचा तर झाला बरं का चहा पाणी. मस्तपैकी चाललंय आवरायचं काम. कपडे कपडे घड्या करायचे आत, कपड्यांच्या घड्या करायच्यात. तुमच्या दाजींचं काहीतरी चाललंय इकडं चहा प्यायचं काम. हे काय?
या या प्यायला.
प्या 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 चहा. चहा पित्या दाजी. माझं चाललंय कपड्यांच्या घड्या. पुरी गेले शाळेत. आज शनिवार, सकाळची शाळा. आमच्या तालुक्याचा आज बाजार आहे बर का, पण कालच आणला बाजार. हो का, आता ही धुयाचे कपडे आहेत पोरींची धुतलेली आणि ती एकात मिक्स करते त्या कपडे. ही कालची साडी ही पण मी फेडून ठेवलेली तशीच आहे. तर काल मस्तपैकी सक्रातीला बांगड्या भरून आलती भाऊ बहिणींनो, पण काय केलंय मी काढून ठेवल्या त्या बांगड्या. ती लय खळखळ वाजून म्हणलं फुटायच्या बांगड्या. हे काय ह्यात इथं साड्यांच्या घड्या केल्या ते मी. एक, दोन, चार साड्यांच्या घड्या केल्यात. मऊ सुताच्या साड्या इथं नेसायला एकदम भारी वाटते त्या, म्हणजे हलक्या नेसायला हलक्या वाटत्या साड्या. हे जंपर आहे त्या साड्यांवरलं. ठेवती घड्या करून. कशात गुतलं होतं का काय काय ना, हे काय गुतलंच होतं कशात तरी, गोळा झाल्यावानी झालंय.
आज तर आबाळच आलंय आमच्याकडे, तर लय आबाळ आहे. कुणा कुणाच्या गावाला आबाळ आहे? या आबाळाने काय होतं माहितीये का? जास्त अंग दुखतं थंडीनं, आबाळाने लय त्रास हाडकाला. मी काय घड्या करते आता सगळ्या कपड्यांच्या. पोरी येत्यालच आज दुपारूनच. शनिवार आहे ना आज, सकाळची शाळा. हे शिवण्याला आणली होती माग पॅन्ट. ठीक आहे, पॅन्ट आणि काळा टी शर्ट मस्त आहे तो टी शर्ट पण. हे काय ह्यो टी शर्ट छान दिसतो. टॉप फुग्याच्या बाह्याचा आहे, फुग्याच्या. फुग्याच्या बाह्याची ब्लाऊज पण मला आवडते तर जम्पर फुग्याच्या बाह्याचं. हे काय हे फुग्याच्या बाह्याचा शिवलेला आहे मी. आहे का? मस्त वाटतात फुग्याच्या बाह्याचं जम्पर. आता एक सक्रातीसाठी ती काटा पदराच्या साडीला शिवलेला आहे फुग्याच्या बाह्याचा. तुम्हाला ते तर दाखवलाय मी कसा शिवलाय ते. हे काय अशा फुग्याच्या बाह्या मला आवडतात जास्त, जम्पर फुग्याच्या बाह्याचं. काल गेलते तालुक्याला, आणाय पाहिजे होता एखादं चांगलं मस्त पैकी काळ्या कलरचं पीस, भारी वाटते तर कोणत्या साडी मॅचिंग होतं काळ्या कलरचं.
तर ह्याचे कपडे बरेच आहेत ह्याच्यात ठेवले ती पोरीने. तशीच. धुतले ती आता तेवढीच बरीच. शिवण्याला लय लागतात कपडे बदलायला. झाली केल्या गाड्या सगळ्या कपड्याच्या. देते ठेवून आता कपाटात. लय राडा कपाटात बी, काय सांगायचं आहे ती बरं आहे. हे शिवण्याची कापड. ह्या साडीला शिवलेला आहे ती यो गुड्डी बाई ब्लाऊज.
झाल्या कपड्यांच्या घड्या. चला. ही धुयाची कपडे. आज आबाळ आलेले भाऊ बहिणी. आबाळ आल्यावर काय होतं, झाडांवर पण रोग पडतो ना. का व बसला येऊन बाहेर?
मग उन्हाला जरा गार लागतं.
हे ऊन पडायला लागलंय बरं का आता. पडलंय ऊन. गिजर लावला होता काय तुम्ही?
मी नव्हता लावला.
गिजर लावलेला होता, कस काय? पाणी काढलं मी.
अयो, काय मॅच लावला होता, ध्यानात नाही माझ्या. पण माझी तर आंघोळ झाली होती, मग माग कोणच नव्हतं, गिझर कशाला लावला होता? दिमाग दिमाग जरा ठीक नाही वाटत. बघा कसं वातावरण झालंय बाहेरचं, तुम्हाला दाखवते. एकदम धुकाट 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 आहे का? बिघडलंय वातावरण, धुकाट धुकाट वातावरण झालंय.
निबार झाडं लावली कडे आळी बिळी तर.
आ
आळी चांगली केली म्हणलं.
हा, कसं झालंय वातावरण धुकाट आहे का?